शिपूर तर्फ नेसरी येथील सेवानिवृत्त पी एस I स्वर्गीय सदानंद भालेकर. शिपूर तर्फ नेसरी तालुका गडहिंग्लज येथील प्रतिष्ठित नागरिक सेवानिवृत्त P S I Sadanand Dhondiba Bhalekar वय वर्ष चौसष्ट यांचे कार्तिक एकादशी रविवार दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंढरपूर चंद्रभागा नदीत स्नान करताना सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास निधन झालं. त्यांचा अल्पपरिचय थोडक्यात. स्वर्गीय सदानंद भालेकर यांचा स्वभाव साधा, मनमिळाऊ, प्रेमळ, शिस्तप्रिय असा होता. त्यांचं शिक्षण बारावीपर्यंत झालं होतं. अडचणीतील लोकांना ते नेहमी मदत करत. सामाजिक, राजकीय व धार्मिक कार्यात त्यांचा नेहमी सक्रिय सहभाग असायचा. त्यांना अध्यात्माची आवड होती. सर्वजण त्यांना साहेब म्हणून बोलवत, तर घरी येणाऱ्या सर्वांना ते सन्मानाने वागवत असत. पंढरपूरलाही त्यांची पहिलीच वारी होती. कार्तिकी एकादशी दिवशी झालेला हा त्यांचा स्वर्गवास सर्वांच्या मनाला चटका लावून गेला. त्यांच्या अचानक जाण्याने गावासह पंचक्रोशीत शोककळा पसरली. त्यांचं दिवस कार्य गुरुवार दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. ऋणनिर्देश. सेवानिवृत्त P S I Sadanand Dhondiba Bhalekar वय वर्ष चौसष्ट यांचं रविवार दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झालं. या दुःखद प्रसंगी सर्व ग्रामस्थ, नातेवाईक, मित्रपरिवार, शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय व विविध क्षेत्रातील मान्यवर, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, ग्रामस्थ, गावातील विविध संस्थांचे मंडळांचे पदाधिकारी व सर्व सदस्य यांनी प्रत्यक्ष भेटून व फोनवरून आमच्या कुटुंबाचा दुःखभार हलका करण्याचा प्रयत्न केला. या सर्वांचे आमचा भालेकर परिवार ऋणी आहे. शोकाकुल परिवार. पत्नी श्रीमती सिंधू सदानंद भालेकर, मुली सौ गीतांजली परशुराम शिंदे राहणार भडगाव तालुका गडहिंग्लज, पुष्पांजली सदानंद भालेकर, जावई परशुराम शहाजी शिंदे, बहीण श्रीमती शेवंता शिवाजी पाटील राहणार शिपूर तर्फ नेसरी, भाऊ भालचंद्र भालेकर मुंबई पोलीस, परशुराम भालेकर, समस्त भालेकर परिवार, शिपूर तर्फ नेसरी तालुका गडहिंग्लज.